केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. तुझ्यासारखा तूच देवा, तुला कोणाचा नाही हेवा. तुझ्यासारखा तूच देवा, तुला कोणाचा नाही हेवा. वेळा होनी वेळोवेळी संकटातुनी तारिसी मानवा. केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. वेडा होऊनी भक्तीसाठी गोपगडासह यमुना काठी, नंदा घरच्या गाई हाकिसी गोकुळी यादवा. केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. वीर धनुर्धर पार्थासाठी चक्र सुदर्शन घेऊन हाती, रथ हाकुनिया पांडवांचा पळविसी कौरवा. केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. Thank.